फाळणीनंतर भारतात स्थलांतरित झालेल्या सिंधी समाजाच्या समस्या अनेक वर्षांपासून दुर्लक्षित होत्या. आता मात्र महाराष्ट्र सरकारने या समाजासाठी ऐतिहासिक पाऊल उचललंय. पाच लाखाहून अधिक सिंधी कुटुंबांना त्यांची घरे आणि आस्थापना नियमित करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. चला तर जाणून घेऊयात नेमकी ही योजना काय आहे आणि कोण लाभार्थी आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूयात. नमस्कार, मी शनाया आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. तर सुरुवातीला आपण सिंधी समाजासाठी अभय योजना काय आहे ते पाहूयात. राज्य मंत्रिमंडळाच्या नुकत्याच पार पडलेल्या बैठकीत सिंधी विस्थापित अभय योजना जाहीर करण्यात आली आहे. ही योजना महसूल विभागातर्फे राबवली जाणार आहे. या योजनेचा उद्देश म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीस साली फाळणीच्या काळात पाकिस्तानातून स्थलांतरित झालेल्या सिंधी समाजाच्या वसाहतींना कायदेशीर मान्यता देणं, विस्थापितांना मालमत्ता देण्याचा यावेळेस निर्णय घेण्यात आलाय. ठाणे आणि Ulhasanagar वगळता राज्यातील पस्तीस शहरांमध्ये राहणाऱ्या सुमारे पाच लाख सिंधी विस्थापित कुटुंबांना मालमत्ता पत्र देण्याचा ऐतिहासिक निर्णय शासनाने घेतल्याची माहिती महसूल मंत्री चंद्रकर महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule यांनी दिली आहे. मंत्री Chandrashekhar Bawankule यांनी स्पष्ट केले की एकोणीसशे सत्तेचाळीस साली फाळणी जे विस्थापित झालेत अशा सिंधी समाजाच्या राज्यात एकूण तीस वसाहती आहेत. नागपूर, जळगाव, मुंबई येथे या वसाहती आहेत. या वसाहती कायदेशीर नाहीत. या सर्व वसाहती क्लास वन मध्ये बदलण्यात येतील. त्यासाठी सरकारने सिंधी विस्थापितांसाठी विशेष धोरण राबवण्यात आलंय. सिंधी समाजाने ज्यावेळी जमीन घेतली त्यावेळीचे रेडी रेकनर दर आणि दहा टक्के इतर कर याप्रमाणे आजपासून सिंधी समाजाला ही घरे आणि आस्थापना अधिकृत करण्यात येणार आहेत. निवडणूक संकल्पनाम्यात हे वचन भाजपने दिले होते, ते आज पाळण्यात आलेलं आहे. आजपासून सिंधी समाजाला ही घरे आणि आस्थापना अधिकृत करता येणार आहेत. यातून फक्त Ulhasanagar वगळलेलं आहे. Ulhasanagar मध्ये राज्यातील सर्वात मोठी सिंधी लोकसंख्या आहे, त्यासाठी एक वेगळं धोरण राबवण्यात येणार आहे. तर या सिंधी समाजाचा इतिहास आणि लोकसंख्या किती आहे ते पाहूयात. फाळणीनंतर सुमारे दहा लाख सिंधी हिंदू पाकिस्तानातील सिंध प्रांतातून भारतात आले. त्यांच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, कर्नाटक आणि इतर राज्यांमध्ये सरकारने निर्वासित वसाहती स्थापन केल्या. या वस्त्या निर्वासितांसाठी म्हणजेच ज्यांनी पाकिस्तानातून त्यांच्या मालमत्ता आणि संपत्ती मागे सोडली होती त्यांच्यासाठी ज्या वस्त्या वसतिस्थाने ठरल्या, त्यामुळे गरिबीत जगणाऱ्या भारतात पुन्हा स्थायिक झालेल्या सिंधींना त्यांचं जीवन नव्याने सुरू करण्यात आलं. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतात अठ्ठावीस लाख सिंधी भाषिक आहेत. या आकडेवारीत सिंधी भाषा न बोलणाऱ्या जातीय सिंधी आणि काही कच्छी लोकांचा समावेश नाही, कारण ते स्वतःला जातीय सिंधी मानत नाहीत. महाराष्ट्रात सात पॉईंट दोन लाख सिंधी भाषिक आहेत आणि गुजरातमध्ये सर्वाधिक म्हणजे अकरा पॉईंट आठ लाख सिंधी भाषिक आहेत. तर सिंधी समाजाच्या कल्याणासाठी हा एक मैलाचा दगड मानला जातोय. अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पूर्वी ताब्यात आलेल्या अथवा स्थानिक संस्थांकडे नोंद असलेल्या जमिनींना प्रॉपर्टी कार्ड दिलं जाईल. यासाठी अधिमूल्य आकारून जमीन फ्री होल्ड म्हणजे सत्ता प्रकार अ केल्या जातील. यामुळे नागपूर, जळगाव, मुंबईसह इतर ठिकाणच्या वसाहतींमधील सिंधी समाजाला कायदेशीर मालकी हक्क मिळणार आहे. ही योजना सिंधी समाजाच्या कल्याणासाठी एक मैलाचा दगड ठरणार आहे आणि शासनाच्या नागरिक केंद्रित धोरणाचं हे प्रतीक असं मानलं जात आहे. एकूणच काय तर राज्य सरकारने महाराष्ट्रातील पस्तीस शहरांमध्ये राहणाऱ्या पाच लाख सिंधी समुदायाच्या सदस्यांना प्रॉपर्टी कार्ड देण्याचा निर्णय घेतलाय.
तर मित्रांनो, महाराष्ट्रातील सिंधी समाजासाठी शासनाने घेतलेला हा निर्णय याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.